महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती धानोरा येथे संपन्न झाली. पहिल्या क्षेत्रात सरपंच वर्षाताई एंगडे यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजकुमार सोपान एंगडे हे होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती नगरसेवक राजकुमार एंगडे, केंद्रप्रमुख कमळू sir, Bande sir, Patil sir, Mani sir यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गावातील मुख्य रस्त्यानं माता रमाई यांच्या तेलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अनेक मुलींनी लेझिम खेळून मिरवणुकीची शोभा वाढवली. कमळू सर आणि पाटील सरांनी माता रमाईंच्या त्यागाविषयी मनोगत व्यक्त केलं. शेवटच्या टप्प्यात महाराष्ट्रातील नामवंत गायकांची उपस्थिती होती. यामध्ये भीमशाहीर बबन दिपके, गंगाधर सूर्यतळ, सुभाष गवळी, सुदामराव जाधव, शंकर मोरे, रामा गायकवाड, सिद्धार्थ इंगोले, संजय सूर्यवंशी, सुरेश घनसावंत, भीमराव वाघमारे, निखिल बाराहाते, दासाराव दवणे, शिवनंदा दिपके, अर्जुन ढगे, उत्तम वाहुळे या सर्व गायकांची माता रमाई यांच्या जीवनावर गायनांच्या माध्यमातून प्रबोधन केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बालाजी म्हस्के सरांनी केलं. सूत्रसंचालन दीपक म्हस्के सरांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार पत्रकार नागराज एंगडे यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पंचशील मित्रमंडळ, पंचशील महिला मंडळ यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमासाठी हजारो उपासक उपासिका उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.